मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या महाराष्ट्रात धुमाकूळ घालत आहे. एकवीस वर्ष पूर्ण असणाऱ्या आपल्या बहिणींसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही योजना अंमलात आणली आणि आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा डंका सर्वत्र वाजत आहे. पण काय आहे ही मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, Prime Samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता माझं वय झालं, जरा काशी मथुरा बघावी म्हणते, म्हातारपणी चारधाम तरी नक्की करावं आणि अमुक अमुक ठिकाणी मरण आलं तर मोक्ष नक्कीच मिळतो. अशा अनेक गोष्टी आपल्यापैकी बऱ्याच जणांनी आपल्या आजी आजोबा किंवा आजूबाजूचे मोठे लोक बोलतात त्यांच्याकडून ऐकले असतील. खरं तर तरुणपणी फिरायची हिंडण्याची हौस सोडून अनेक लोक आपल्या संसारात आपल्या मुलाबाळांमध्ये खूप व्यस्त असतात आणि अनेकांना घरचं एवढं असतं की सरता सरत नाही आणि यामुळेच देवदेव करायला वेळच मिळत नाही. म्हणून उतरत्या वयात अनेकांना आस लागते ती तीर्थदर्शनाची. पण प्रत्येकाची परिस्थिती बघता ते अगदी सगळ्यांना शक्य होईलच असं नाही आणि यामुळेच याचाच विचार करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेऊन आलेत मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. आता सरकारी काम आणि सहा महिने थांब, नाहीतर सरकारच्या योजना फक्त कागदापुरत्याच मर्यादित असतात असं अनेकांना वाटतं, पण असं नाहीये बरं. आज आपण तेच जाणून घेणार आहोत की नक्की काय आहे मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, याचा लाभ नक्की कसा मिळेल आणि याच्यासाठी वयाची मर्यादा काय आहे, ह्या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं जी हवी आहेत तुम्हा आम्हा सर्वांनाच. चला जाणून घेऊया. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत राज्य सरकार ज्येष्ठ नागरिकांना देवदर्शन घडवणार आहे आणि एवढंच नाही तर राहण्याचा, खाण्याचा, प्रवासाचा सगळाच खर्च सरकार उचलणार आहे. यात राज्यासोबतच राज्याबाहेरील तीर्थक्षेत्रांना सुद्धा भेट देऊ शकतात. आणि नुकतंच या योजनेचं शासकीय परिपत्रक सुद्धा निघालंय आणि यानुसार मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेत सामाजिक न्याय मंत्र्यांच्या आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एकूण सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा यात समावेश करण्यात आला आहे. या योजनेसाठी सामाजिक न्याय मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली आहे आणि जिल्हा स्तरावर संबंधित जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांची देखील समिती तयार केली आहे. या समित्या येणारे अर्ज तपासणीचे काम करतील. तर आता हे झालं अर्ज तपासणीचं, पण या योजनेचा फायदा कोणीही घेऊ शकतं का? तर नाही. ज्या व्यक्तीचं वय साठ वर्षांहून अधिक असेल तीच व्यक्ती या योजनेचा फायदा घेऊ शकते आणि सहासष्ट तीर्थस्थळांपैकी फक्त एकाला एक व्यक्ती भेट देऊ शकते, कारण प्रति व्यक्ती फक्त तीस हजार एवढी खर्चाची मर्यादा आहे, कारण यातच संबंधित व्यक्तीचा खाण्याचा आणि राहण्याचा खर्च सुद्धा करण्यात येणार आहे. पण आता साठ वर्ष पूर्ण असणारे सगळे या योजनेचा लाभ घेऊ शकतात का? तर नाही, कारण यावर देखील सरकारच्या बऱ्यासाठी आहे. फक्त गरजूंना याचा फायदा मिळावा हाच याचा हेतू आहे. ज्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असेल अशाच व्यक्तींना या योजनेचा लाभ भेटू शकतो. त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील व्यक्ती राजकारणात सक्रिय असतील म्हणजेच आमदार किंवा खासदार असतील त्या व्यक्तींना या योजनेचा लाभ भेटणार नाहीये, कारण त्यांना सरकारी योजनेची आवश्यकताच नाहीये. तसंच ट्रॅक्टर सोडून इतर कोणत्याही प्रकारचे चार चाकी वाहन जर तुमच्या घरात असेल तरीही तुम्हाला या योजनेचा फायदा घेता येणार नाही. आता ट्रॅक्टर सोडून असं का? तर आपल्या राज्यात बहुतांश लोक शेतकरी आहेत आणि त्यामुळे ट्रॅक्टर हे शेतकऱ्यांच्या घरी असणारे एक साधारण वाहन आहे आणि यामुळे ट्रॅक्टर हा बाकी चार चाकी वाहनांमधून वगळण्यात आलेला आहे.
आता तीर्थस्थान म्हणालं की आपल्याला चार धाम, ज्योतिर्लिंग, काशी अशीच काही दोन चार नावं समोर येतात. पण राज्य सरकारने अगदी सगळ्या जातीचा, धर्मांचा विचार करत ही योजना तयार केली आहे आणि त्याचमुळे यामध्ये सहासष्ट तीर्थक्षेत्रांचा समावेश केला आहे. यात Church of Our Lady of Health, Saint Andrew Church, Saint John the Baptist Church, Bodhiji Parshvanath Mandir, Knesset Eliyahu, Shaar Hari Hamim Synagogue, Agiary Agni Mandir, Mayureshwar Mandir, Chintamani Mandir, Girijatmaj Mandir, Mahaganpati Mandir, Khandoba Mandir, Sant Dnyaneshwar समाधी, भीमाशंकर ज्योतिर्लिंग, संत चोखामेळा समाधी, संत सावतामाळी समाधी, गुरु गोविंददास समाधी, जैन स्मारके, वेरूळ लेणी, एकविरा देवी अशा अनेक तीर्थस्थळांचा या योजना अंतर्गत येणाऱ्या स्थळांमध्ये समावेश केला आहे. आता ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना जाहीर केली आहे आणि या होत्या त्याच्या काही अटी, त्याचबरोबर वयाची मर्यादा आणि मिळणाऱ्या काही सुविधा. तर आता या योजनेनं बऱ्याच लोकांचं देवदर्शन सहज होईल एवढं नक्की. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल अशी आम्ही आशा करतो. आणि हो, तुमच्या आजूबाजूला जे या योजनेचा लाभ घेऊ शकतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि या योजनेतील वयाच्या अटीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि Prime Samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.